आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. निपाणी येथे युवा नेते उत्तमआण्णा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रिक्षा सौंदर्य स्पर्धा उत्साहात संपन्न. निपाणी येथील युवा नेते माननीय उत्तमआण्णा पाटील यांच्या 41व्या वाढदिवसानिमित्त निपाणीत खुल्या रिक्षा सौंदर्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. उत्तमआण्णा पाटील हे यशस्वी उद्योजक युवा नेते म्हणूनही पंचक्रोशीत त्यांचं मोठं नाव आहे. निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक संघटनेकडून या कार्यक्रमाची नियोजनबद्धरित्या मांडणी करण्यात आली होती. त्यानुसार कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि आनंदी वातावरणात पार पडला. उद्योजक रोहन साळ, उत्तर कर्नाटक राज्य रिक्षा संघटनेचे अध्यक्ष शेखर मठपती, पश्चिम महाराष्ट्र रिक्षा कृती कल्याण समितीचे राज्याध्यक्ष बाबा कांबळे व आनंद कांबळे यांच्या शुभहस्ते रिक्षाचं पूजन करून कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. यावेळी पुलवामा येथील हल्ल्यादरम्यान CRPFच्या ताफ्यांमध्ये उपस्थित असणारे भारताचे जवान राकेश पाटील यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करून गौरवण्यात आलं. उपस्थित कार्यकर्ते मान्यवरांच्या साक्षीने माननीय उत्तम पाटील यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त आयोजित रिक्षा सौंदर्य स्पर्धेत कर्नाटक व महाराष्ट्रातील 19 रिक्षा सहभागी झाल्या होत्या. यामध्ये कर्नाटक व महाराष्ट्र असे दोन विभाग करण्यात आले होते. यामध्ये कर्नाटक रिक्षा विभागात अनुक्रमे प्रथम क्रमांक मुस्ताक पठाण, द्वितीय क्रमांक नौशाद सुतकट्टी, तृतीय क्रमांक पांडू दवडदे तर उत्तेजनार्थ मैमुद्दीन नदाफ यांनी क्रमांक पटकावला. महाराष्ट्र रिक्षा विभागात प्रथम क्रमांक राजू मौशाद, द्वितीय क्रमांक तानाजी भोसले, तृतीय क्रमांक इम्तियाज मेस्त्री तर उत्तेजनार्थ अशोक मलमे यांनी क्रमांक पटकावला. विजयी स्पर्धकांना निपाणी शहराचे CPI SD Mulla व मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी निपाणीहून गौतम जाधव.